हाय, नमस्ते, राम राम, शुभ सकाळ सर्वांना. तर चला, आज जरा उशिराच चालू केलेला आहे बरं का ब्लॉग. हां, तर सगळ्यांचं मस्त स्वागत आहे माझ्या छोट्याशा रेसिपीमध्ये. कारण रेसिपी बनवायला लागलेली आहे मी. आणि आता तेल कढईमध्ये कढायला लागलेलं आहे चांगलं मस्तपैकी. हां, आणि रोट्या पण बनवून घेतल्यात बघा मी आत्ता. रोट्या लय नाही बनवल्या, फक्त ऋषी आपला दिवस रात्र पाळीला जातो ना, तर तो आता सकाळी नाश्ता करून तो मस्तपैकी झोपलेला आहे, फक्त दूध पिलेला आहे तो. तर आता त्यासाठी मस्तपैकी हे बघा 4-5 रोट्या अशा बनवलेल्या आहेत गरमागरम. ह्या बघा, तर ह्या रोट्या अशा बनवलेल्या आहेत, दाखवू का ह्या बघा. तर ह्या रोट्या बनवल्यात. बाकीचं पीठ ठेवलं आहे, कारण तो दुपारी लवकर जातो ना कामाला, त्याच्यामुळं हे बघा असं पीठ ठेवलेलं आहे. तर आता हे नंतर, तर मग त्यासाठी भाजीला काहीच नव्हतं, तर त्याच्यासाठी आहे ना लाईट नव्हती एवढे वेळ, काय करावं काय करावं, बनवायची तर शेंगदाण्याची चटणी होती, बनवणार आहे आत्ता लाईट आलेली आहे. तर शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून घेतलेले आहेत बरं का तव्यावर. जिथं रोट्या बनवल्या ना तिथंच शेंगदाणे पण भाजून घेतलेत. आणि आता हे कढईमध्ये तेल ठेवलं, कारण त्या दिवशी आपण आहे ना थोडेसे हे काप उरले होते बघा, दाखवले होते ना तुम्हाला गोसवळ्याचे. मग माझ्या मनात आलं, म्हणलं चला बसल्या बसल्या आपले गोसवळ्याचे भजी पण काढावं, थोडेसे छान लागतात. आणि शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तर आजची रेसिपी ही आहे. संध्याकाळी रोहनसाठी मग आपलं मस्त फोडणीचं वरण बनवणार आहे. तर बघू आता संध्याकाळपर्यंत जर मी हे ठेवल ब्लॉग तर संध्याकाळच्या रेसिपीमध्ये पण येईल फोडणीचं वरण. बाकी आत्ता तर बनवणार आहे गोचवळ्याचे भजी, मस्त शेंगदाण्याची चटणी. रोट्या तर मी बनवलेल्याच त्याच्या आत्ताच्या जेवाय खायसाठी दुपारच्या दुपारसाठी, नंतर ते जाताना संध्याकाळ रात्रीच्या जेवणासाठी त्या रोट्या बनवून देईल. बाकी परत मग फ्रेश पीठ मळल रात्रीच्या जेवणाला, परत फ्रेश पीठ मळून रोहनच्या रोट्या बनवल. आता हे रिशूपुरतं केलेलं आहे बस. आणि मी तर आहेच दोघांच्या मध्ये. सकाळच्या दुपारच्या जेवणाला रोहन संग ऋषी संग असते जेवायला मी, आणि <clears throat> रात्रीच्या जेवणाला रोहन संग असते जेवायला, तर माझं चालतं. हां, तर चला आता तेल असं मस्त गरम झालेलं आहे. तर घेते आता बनवून ना. तर चला हे बघा असं मस्तपैकी घेतलं बरं का बनवून. आता होतं शिल्लक म्हणून घेतलं, नाहीतर मी नसतं जास्त, पण मग म्हणलं ते काप खराब जात्याल गोसवळ्याचे केलेले, त्याच्यामुळं म्हणलं चला आता हे गोसवळ्याची भजी रोट्यासंग पण छान लागतील आणि शिवाय शेंगदाण्याची चटणी होणारच आहे. हे बघा असे बनवले बघा.
हे का? तर हे असे मस्तपैकी बनवले भजी, एवढे झाले बघा. तर चाललेला आहे स्वयंपाकसुद्धा. हां, बस हे का झाकून ठेवला. तर ते पोरगं उठलं ना की मग आपलं मस्त जेवण करेल आणि परत झोपल. 1 वाजता उठतो जेवायला तो. तर अजून काय 11, 11:30 सुद्धा टायमिंग झालेला आहे. 1 काय अजून वाजलेलं नाही. तर मग म्हणलं तवर घ्यावा. हे कसलं फुगले बघा, बघा हे. हो का? हे का घोसावळ्याची भजी कसे फुगते बघा. हे <laughs> बघा, आहे का? आणि आज जरा आहे ना हे लाल लाल दिसत असेल ना, तर मी आहे ना हिरवी मिरची नाही टाकलेली आजच्या भज्यांमध्ये. मी टाकलेलं आहे लाल तिखट. लाल तिखट टाकलेलं आहे त्याच्यामुळं. तर असं तळून घ्यायला लागलेली आहे मस्तपैकी. हे का असं बघा कसं टम फुगले भजी आता. नाही झालंच ना छान. नाही का? असं हो हो कलर थोडा असंच राहिला बरं का. चला जाऊ दे, काय नाही. चांगला गोल्डन कलर करावा लागतो ना, मग कच्चे राहतात. तर असं मस्तपैकी हा का भजी बनवायला लागलेली आहे मी. आहे का? सोडा टाकल्यावर फुगतेत बरं का, पण हे बिना सोड्याचे आहेत, कारण सोडा खात नाहीत पोरं. बघा, सोड्याने म्हणतात नको मम्मी. तर चला आता शेंगदाण्याची चटणी बनवून घेते मी आता. तर चला, हे बघा मस्तपैकी आपले भजी बनवलेले आहेत मी गोसावळ्याचे. हां, आणि आता आहे ना शेंगदाण्याची चटणी. तर हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण हे तीन आणि नमक, हे सगळं असं मी हे बघा असं करून घेतलेलं आहे मस्त मिक्स. आता मी आहे ना ह्याच्यात टाकते हा. तर हे बघा असं मस्त शेंगदाण्याची चटणी चांगलं मस्त कम आहे बरं का, गॅस कमी आहे, कम आचमध्ये. आणि हे बघा असं मस्त फ्राय करून घ्यायची. चांगलं वाटून घेतलं मी मिक्सरमध्ये आणि अशी मस्तपैकी हे बघा चटणी छानपैकी ह्याला छोक लावायचा. तर असं छोक लावलाय. तुम्ही जिरं टाकू शकता.
जिरं टाकू शकता ह्याच्यात. अजून तुम्हाला काय वाटेल ते ॲड करू शकता. पोरं इथं जिरी खात नाही, अजिबात खात नाही जिरं. फक्त त्यांना पाहिजे वरणामध्ये, डाळीमध्ये आणि एक कढीमध्ये बस, आणि एक रायत्यामध्ये. बाकी कोणत्या भाज्यामध्ये, चटण्यांमध्ये त्यांना अजिबात जिरं आवडत नाही, मग ते चटणीच खाणार नाहीत. तर हे बघा अशी मस्त कमाचीमध्ये आता मी जरा वाढवला बरं का, अशी मस्त शेंगदाण्याची चटणी अशी खरपूस आणि दुपारच्या जेवणाला असं रोट्यासंग शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते. तर ह्या अशी मस्त बनवायला लागलेली आहे. हां, तर चला ह्या बघा कशी मस्त खरपूस आणि अशी चटणी बनवली का नाही, अगदी एकच नंबर. बघताच अशी खावाशी वाटायला लागली. हे बघा तोंडाला चव येणारी म्हणजेच शेंगदाण्याची चटणी. जास्त करपवायची पण नाही आणि जास्त कच्ची पण ठेवायची नाही. हे अशी चटणी बनवलेली आहे बघा. बंद करते मी आता. एवढं ह्याच्यावरच ठेवायचं असं असं बस, एवढंच बस. तर आता ही चटणी बघा तुम्ही खाऊन कशी एक नंबरची लागते बघा. अगदी मीठ पण प्रमाणातच टाकलेलं आहे सगळं. मीठ, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण जास्त टाकलाय जरा. <coughs> लसूण जास्त टाकायचा. तर चला बघा कसं वाटलं आजचा आपला मस्त बेत, कसा वाटला आजचा? आजचा आपले झणझणीत बेत कसा वाटला ते सांगा. हा, कशी झाली आहे हिरवी मिरचीची चटणी, शेंगदाण्याची खरडा, ठेसा चटणी काय पण म्हणू शकता. हे बघा बघा कशी पण बघा ह्याला. हे बघा है है ना छान. तर असं बनवायचं. जेव्हा आपण आहे ना ज्या टायमाला हे बघा हे गोसवळ्याची भजी, तर हे खराब नाही जाऊन दिले बरं का. ह्याचे काप मी डबल बनवले भजी. हां, फक्त थोडी मेहनत. हा का रोट्या. तर आजचं आपलं हे असं जेवण आहे. स्वयंपाक हा मी एक सांगायचं राहिलं, जेव्हा आपण पहिली गोष्ट तर जेव्हा आपल्याला मूड असतो ना तेव्हाच स्वयंपाक बनवायचा. स्वयंपाक अजून चवदार होतो, जास्त टेस्टी लागतो. आणि जर का मूड नसेल तर 10 मिनटं गपचूप बसायचं. पहिली गोष्ट तर मला आहे ना स्वयंपाकामध्ये एवढा इंटरेस्ट आहे. स्वयंपाकात मला कवाच आळस येणार नाही, आळस येणार नाही.
मला स्वयंपाकाचं लय येड आहे. तर तुम्हाला पण सांगते, जर का कुणाचा बाबा नसेल मूड वाटत स्वयंपाकाला, 10 मिनटं बसा. पण ज्या टायमाला तुम्ही स्वयंपाकाला सुरुवात करता, स्टार्ट करता, त्या टायमाला मात्र पूर्ण त्याच्यात डोकं द्यायचं, मन द्यायचं आणि मूड चांगला ठेवायचा. बघा मग तुम्ही स्वयंपाक बनवून आणि खाऊन त्याला एवढी चव येते, एवढी चव येते की प्रमाणाच्या बाहेर. तरी आजचा आपला हे असा स्वयंपाक झालेला आहे. तर चला आता भेटू. रिशूला जेवण देते तेव्हा, आणि नाहीतर मग संध्याकाळचं बघू आता. हे संध्याकाळचं पण ह्यातच ॲड करतो करू का मग 1 मिनटाचा करेल तो. तर चला आता भेटू नंतर. हा 12 साडेबाराचा टायमिंग झालेला आहे. आता फोन पडेल नाही तर दाखवला असता. आणि रिशू झोपलाय तिकडं. तर घ्या सगळ्यांनी काळजी. आणि शेंगदाण्याची चटणी अजून एकदा बघू शकता. हे हे बघा. तर आजचा आपला हा स्वयंपाक आहे. तर चला हे बघा मस्तपैकी आजचं जेवण आपलं असं आहे दुपारचा. हे दुपारचं जेवण आहे रिशूचं. तर चला रिशीचं ताट केलेलं आहे मी मस्त तूप लावून रोट्या, मस्त आपलं घरचं दही आहे बघा. हा का असं दही बघा. हां, तर हे घरचं दही आहे आणि संगत आज गोसवड्याचे भजी पण बनवल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर आज चटणी बनवली शेंगदाण्याची. तर हे असं आजचं आपलं ताट आहे रिशूचं. तर चटणी कशी वाटते, कशी वाटते चटणी तुम्ही सांगा. छान बनवली का नाही? हां बघा, फक्त हिरवी मिरची, लसण, मीठ आणि शेंगदाणे आणि तेल मोहरीचं. तर हे असं आजचा आपला स्वयंपाक आहे. आणि हे ताट आपलं आजचं असं आहे बघा. हां, असं ताट आहे बघा ह्या का है ना. तर चला आता ऋषी उठलाय का नाही, नसेल उठला कारण त्याला माहितीच नाही अजून काय. तर मी त्याला जेवायला देते. कपडे बघा किती धुतल्यात, सकाळपासून ही कामं असतात बघा. हां, सगळीकडे सुकायलाच लागले ते, दाखवू का? हे बघा हे अशी कामं आहे. मग हे कामं असतात.
बघितलं का? तर आता मला दरवाजा उघडावा लागेल. दरवाजा बंद केलेला आहे मी. थांबा. हां, चला जेवण करा मस्तपैकी. आजचं ताट आहे बघा आपलं हे. दुपारचा 1 वाजलेला आहे आणि हे रिशूचं जेवण तयार झालेलं आहे. हे बघा. अयो, गुड मॉर्निंग नाही, गुड दुपार.
गुड आफ्टरनून.
काय म्हणते दुपारी?
Good afternoon.
Good afternoon. तर चला, आतापर्यंत हे हं? हं. तर घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण असंच मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, है ना? आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. आणि हां, जेवायचं असेल तर या मस्त जेवायला. आता ह्या का हे सगळं, आता हे सगळं असं झाडून जुडून सगळं सगळं घ्यायचंय मला. तर घ्या सगळ्यांनी काळजी हा.